Hi guys, hello, good morning guys. आणि पोहोचलो आहे ऑफिसला. ऑफिसला पोहोचलो आहे म्हणजे मी ट्रेनमध्ये होतो होतो मगाशी, तर तेव्हा मला जवळपास सव्वा दहाच्या दरम्यान कावेरीचा फोन आला आणि म्हटली ajit pawar वारले माहिती आहे का? म्हटलं नाही, काय. मला शॉक बसला खरंच आणि नंतर लगेच विश्वास पण बसला, कारण काय हल्ली काही पण घडतं. तर असं नाही झालं की मला हा वाटलं, पण मला खूप शॉक बसला ॲक्च्युली, कारण माझे एकदम आवडते नेते होते. आता बाकी त्यांनी काय स्टेटमेंट केलेत वगैरे असं ते सगळ्या याच्यामध्ये जायचं नाही आपल्याला, कारण राजकारणामध्ये हे सगळं भाग येतो एक. तर नेते म्हणजे कसं एकदम हुशार व्यक्तिमत्व, हजरजबाबीपणा, म्हणजे कोणत्याही सिच्युएशनवर ते काहीतरी बोलूच शकतात असं सगळं होतं. म्हणजे माझे त्यांच्याबद्दलचे विचार असे होते. मी त्यांचा व्हिडिओ काही कॉमेडी असेल, मिश्किल असेल की बाबा त्यांनी समजा काही पण केलं, कुठे गेले सभेला, कोणत्या कार्यकर्त्याबरोबर कसे बोलतायत, टीका टिप्पणी कशी करतात वगैरे, ते सगळं एकदम मन मन लावून ऐकायचो. तर त्याच्यातून आहे ना असं काही ना काही एक लकब मिळायची आपल्याला, पण शिकायला मिळायचं कधी कधी, ती ओनरशिप वगैरे. तर ते वारले, मला ना एकदम खरंच कसं तरी झालं मनाला, एकदम हळहळ वाटल्यासारखं झालं. कावेरी आणि आमचं पाच मिनटं बोलणं झालं त्याच्यावर. आणि नंतर मग मी मंत्रगजराची माळ करत होतो खरं म्हणजे, म्हणजे जप माझा चालू होता, वीस बावीस राहिलेले होते एक माळ कंप्लीट व्हायला. तर कसं तरी वाटलं मला, मी न्यूजवर वगैरे बघितलं आणि त्यानंतर मी तिला विचारलं काय कसं काय वारले, म्हणजे हल्ली कसं हार्ट अटॅक वगैरेचं प्रमाण थोडं वाढलं आहे ना, तर मला वाटलं इन जनरल तसं नॅचरली तसं काहीतरी झालं असेल. नंतर ती बोलली ना की विमान अपघातात वगैरे, मला खरंच मी एकदम एवढा खरंच डीप डाऊन गेलो ना, कारण विमान अपघाताने एखादा माणूस जावा वगैरे हे सगळं मला बाबा म्हणजे मला मान्य नाही आहे. आता माझ्या मान्य असण्याने काय होणार नाही आहे, देवाच्या न मनात जे असेल तेच होणार. पण नाही का एवढं सिच्युएशन बेकार झाली आणि विमान अपघाताने ते गेले. म्हणजे बघा ना, ते एवढे शिस्तप्रिय आहे की कोणत्याही सभेला कुठे जायचं असेल तरी सकाळी लवकर आटोपून निघणार वगैरे. आपल्याला माहिती आहे ते सहा सहा पाच पाचला पहाटे निघणारे असे एक त्या शिस्तप्रिय नेत्यांमधले एक होते. म्हणजे बाळासाहेब गेल्यानंतर समजा मला कोणता नेता गेल्याचं दुःख झालं असेल तर ते ajit pawar गेल्याचं आहे, कारण डेडली फॉलो करायचो मी त्यांना. असं मला खूप राष्ट्रवादी पक्ष आवडतो किंवा त्यांची पार्टी खूप आवडायची असं काही नाही, पण मला ajit pawar हे व्यक्तिमत्व आवडायचं. आणि तुम्हाला एक किस्सा सांगतो, एक जनरल मला आठवण त्यांची कशी आहे ना जरा घट्ट मनामध्ये. आम्ही ठाण्याला राहायला होतो म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव साली, आणि टी व्हीवर आहे ना एक असंच खूप ई टी व्ही मराठी होता तेव्हा, तर तेव्हा आहे ना टी व्हीवर आहे ना खूप ते चालू होतं, जन्मदिवसाच्या शुभेच्छा येतात ना नेत्यांच्या, तेव्हा एकच वादा अजितदादा, एकच वादा अजितदादा. मी म्हटलं काय रे सारखं अजितदादा अजितदादा. नंतर मग ते म्हटलं की नाही अरे आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, तेव्हा पण ते उपमुख्यमंत्रीच होते. तर म्हटलं नाही मोठे नेते आहेत. तर ते मला त्यांची ती क्रेज वगैरे ते तेव्हापासूनच आहे. असा नेता गेल्याचं जे काही हे आहे ना, म्हणजे मी स्तब्ध झालो आहे. आता मी ऑफिसला आलो आहे ना, तर बरेच जण ट्रेनमध्ये पण तेच बोलत होते आणि मला पण एकदम आहे ना असं म्हणजे काय करावंसंच वाटत नाही. ऑफिसला तर आलो आहे वाटतंय ना, माझा पुण्याचा एक मित्र आहे, त्याचा पण मेसेजवर आमचं बोलणं चालू होतं की आता याच्याबद्दल बोलून वगैरे आपण काहीच नाही होणार आहे, देवाच्या मनात जे होतं ते झालं आहे. पण आहे ना पण आहे ना हे जाणवलं की बघा आता कसं ते एवढे मोठे नेते होते की त्यांचं विमान जे काही असेल किंवा ज्यांच्या सोयीसुविधा असेल ते किती परिपक्व असेल, पण असं पण काहीतरी घडूच शकते सिच्युएशन की बाबा कोणालाही कधीही एक्झिट घ्यावी लागू शकते. म्हणजे किती खतरनाक आहे हे. आता परवा माझा मित्राचं मला कळलं, त्या काकींचा मुलगा, जे मी म्हणालो ओळखलं का काकी त्या व्लॉगमध्ये, त्यांचा मुलगा गेला दोन महिन्यापूर्वी, हे पण मला समजलं, हार्ट अटॅकने गेला माझ्या एवढा मुलगा. तर हे सगळं जे चाललेलं आहे ना हे खूप अपचनीय, पचत नाही आहे मनाला, डोक्याला, बुद्धीला पचत नाही आहे एवढं हे चालू आहे. तर मला असं वाटतं ना की एकदा ते शरीर आहे ना आउट ऑफ कंट्रोल जायला लागलं ना, म्हणजे त्या शरीराची स्थिती, तर ते आवाक्यात येत नाही, कधी कधी काबूमध्ये येत नाही. तर ते जे आहे ना तोपर्यंतच आपण एकमेकांशी कसे संवाद साधतो आहे, घरामध्ये कसे वागतो वगैरे, हे सगळं थोडं आहे ना लक्षपूर्वक बघितलं पाहिजे. कारण एकदा माणूस गेला की गेला, नो चान्स आता तो आपल्याला भेटेल. श्रीराम नाथ सोबत श्रीराम बोलतो मी आणि त्यांना खरंच श्रद्धांजली अर्पण करतो. नाथ सोबत श्रीराम जय राम जय जय राम. आता दोन चोपन्न झालेत आणि मी ऑफिसमधून जेवण वगैरे खाली आलो होतो. आलो खाली, इकडे तिकडे बघितलं, जरा थोडं मन रमवण्याचा प्रयत्न केला आणि शांत बसलो. त्याच्यानंतर तरी पण आहे ना आज आहे ना असं मनात आहे ना राहून राहून आहे ना ते रील्स वगैरे बघून नाही असं वाटतंय, डिस्टर्ब झाल्यासारखं वाटतंय खरोखर मनातून.